सर्वांना नवरात्रीच्या पहिल्यांदा मी मनापासून शुभेच्छा देतो. अ, मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आम्हाला सांगितलं आहे की जाऊन तुम्ही सर्व महिलांशी बोला, काय अडीअडचणी आहेत का बघा. आणि प्रत्येक शिवसैनिकाला पंधरा महिला भगिनींच्या घरी जायला सांगितले. पण मी तर अख्खा वाई विधानसभेत प्रत्येक गाव टू गाव फिरतोय. तीन दिवस मी महाबळेश्वर तालुक्यात होतो, आता तीन दिवस आजपासून वाई तालुका आणि नंतरचे तीन दिवस मी खंडाळा तालुक्यात फिरणार आहे. आणि मग दसऱ्याच्या दिवशी आम्ही मुंबईला दसरा मेळाव्याला जाणार. दहा दिवस म्हणजे घराच्या बाहेरच आहे. तर मला तुम्हाला एक विचारायचं आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही सगळेजण सहभागी झालाय का? झालाय सगळे. तुम्ही खुश आहे का महिला मंडळ? हा, लाडकी बहीण योजनेमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी महिलांसाठी काय तरुणांसाठी पण आता अशाच पद्धतीने आणलेलं आहे पुन्हा.
नमस्कार. नवरात्रीच्या महिलांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता जे मुख्यमंत्र्यांनी जे लाडकी बहीण योजना चालू केल्या, परत एस टीचे पास जे आ- अर्धे हे चालू केल्या, त्यामुळं महिला सगळ्या खुश आहेत आणि प्रवासही करतायत, एस टी प्रवास बी करतायत, सगळ्या आनंदानं फिरतायत. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं मी खूप खूप शुभे आभार मानते आणि धन्यवाद देते.